वाद ओढत मला माई चटणी घेतली एकत्र भरून आणली मला हिला द्यायचे पन्नास, तुला हे पन्नास.
कोणी?
चला वांगे घ्या
अरे ऐका नवले पाटील, दहा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये. दर नाही का आज? रुपये किट्टू शुभ आकडा सांग. एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, एकशे पाच घ्या मग, बासष्ट, त्रेसष्ट. सर या खात्या हा, किती झाले? पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, बोलायचं अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, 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 ऐंशी रुपये मला एक धरण झाले.
पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, नव्वद रुपये, एकशे नव्वद, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस, चाळीस, पन्नास रुपये, दोनशे सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये वांग, पन्नास, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे नव्वद, चारशे, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा, चारशे वीस, चारशे वीस रुपये, चारशे वीस, पंचवीस, चारशे पंचवीस, तीस, पस्तीस, चारशे पस्तीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये मांडरी. एक एका मावशी किती? एक मान केदार. शंभर रुपये. उरमुडे बोलायचं का? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये वांग, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये उरमुडे, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये केदार मांडरी. बरोबर. पन्नास रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये किलो, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये पोपट नाही पोपट, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये किलो, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद रुपये, एक कमी नव्वद रुपये, नव्वद, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद, तुला बोलायचं का? एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद जाऊन देऊ, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद रुपये केदार कर रही है. एक का दोन्ही? वीस रुपये किलो गवार, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चोवीस, चोवीस रुपये गवार, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये बोलायचं तुला? चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस, चोवीस, चांगली वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये मुगड, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मुगड, पंचवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये केदार मामा मांडरी. अबो भेंडी किती? पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये. ला भेंडी भेंडी, ला भेंडी घेणार भेंडी, चला भेंडी भेंडी, चला भेंडी घेणार. तीस रुपये किलो, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये बोलायचं, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये माल चांगला आहे. बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये बोलायचं कोणाला? बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये मांड क्वार्टर एक, भाभीला एक. पंधरा, पंधरा रुपये किलो भेंडी, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये बोलायचं कोणाला? पंधरा रुपये, पंधरा रुपये लाईन ला घ्या. किलो नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो शपू, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ दहा रुपये किलो शपू, दहा, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो बोलायचं कोणाला? तुला बोलायचं का? दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा, बारा रुपये किलो, बारा. चले बारा झाले. तुला बोलायचं का? बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा दोन तीन ठिकाणी, पंधरा, पंध सोळा, वीस, वीस रुपये किलो, वीस, एकवीस, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस बोलायचं, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांडरे बा.
सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये.
इथून घेतला एकच घे नाही तर दोन घे, पण येतो घेतला मी दुकानावर येतो मानावर आलाय तर घे नाही तर घेऊ नको.
अशोक शपू एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये मांडा. एक राजू.
पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपयाला मुगडा, शंभर, शंभर रुपये अटकर, हे अटकर, एकशे पाच रुपये, हे अटकर, एकशे दहा रुपये, एकशे दहा अटकर, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, तीस रुपये, एकशे तीस रुपये. मुगडे बघून घ्या, मुगडे बघून घ्या, मग घ्या, तसं काय बळजबरी नाही. एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये नाही निघणार. पंच्याहत्तर रुपये माल बघा इथं, इथं बघा, इकडे बघा माल काय आहे. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर माल काय बघा नाही इथं. एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे ला ठिकाणी दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा. तुला बोलायचं का? दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मांडरे. एक कुरमुडे माल, एक घोडेगाव भैया माल.
एक रुपये ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे बोलायचं का? एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. मोठ्याले काय नाही, सगळे सारखे. तुम्हाला बोलायचं का? एकशे नव्वद रुपये दोघाचे पण एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये. सूर्यवंशी मांढरे एवढं. चला कोथंबीर, कोथंबीर, चला कोथंबीर घेणार, चला कोथंबीर, कोथंबीर, चला अटकर कोथंबीर, कोथंबीर. भैया चल पुढे ये, पुढे ये भाई, भाई पुढे ये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ येत. बर शंभर रुपये शेकडा, दीडशे दोनशे रुपये शेकडा, सव्वा दोनशे अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे पाचशे रुपये शेकडा, पाचशे सव्वा पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे, सव्वा साडे पावणे सातशे, सव्वा साडे आठशे रुपये, सव्वा आठशे, नऊशे रुपये, एक हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे, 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 अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, सव्वा साडे साडे बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे बेळा चांगला आहे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे, अहो इकडे दहा रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये शेकडा, बाराशे दहा रुपये शेकडा, बाराशे दहा रुपये शेकडा, बाराशे दहा, बाराशे दहा रुपये मांडरी भैया एक मांड, कुत्तरवाडी एक मांड, कुत्तर दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये वांग, एकशे दहा रुपये वांग, एकशे दहा, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, सव्वा तीनशे, साडेतीनशे, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे नव्वद, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये. सूर्यवंशी मांढरे एक.
चाळीस रुपये भेंडी, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपये किलो, शेहेचाळीस रुपये किलो, शेहेचाळीस रुपये किलो, शेहेचाळीस रुपये किलो, शेहेचाळीस रुपये किलो. तुमचे नाही शेहेचाळीस, सत्तेचाळीस, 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 अठ्ठेचाळीस, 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 पन्नास रुपये. एक आटकर मांड, एक पठाण मांड, वीस रुपये किलो, वीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. घ्या ना, तुम्हाला मांडली ना. पंचवीस रुपये किलो, पंचवीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये. काळे मामा, हे आंबट मांडले पंचवीस रुपये किलो तुम्हाला. चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. हे काय इकडे बघा उद्या.
पंचेचाळीस रुपये किलो भारी माल आहे. पंचेचाळीस रुपये किलो, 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 पंचेचाळीस शेहेचाळीस मान एक उदा घे मान. पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, पंच्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, साठ, सत्तर, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे मान उद्या किती मांडते रे?
घेणार शकू, शकू शकू.
साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, याचे तीन उचल रे. नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद, शंभर रुपये. पठाण तुला एक मारला रे, चांगलं मारला तुला एक. शंभर रुपये, शंभर रुपये. रव्या रव्याला मान तीन शंभर. तीन ठेवायचे रव्या, नंतर काय चाललंय होणार रे? दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, त्यांचे चांदगोडे मामाचे तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे ज्ञानेश्वर वारेकर तू दोन.
चला काकडी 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 घेणार काकडी. दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो, सोळा, सतरा, अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो काकडी, एकवीस, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये किलो, एकवीस, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये, एकवीस बोलायचं कोणाला? एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस, बावीस रुपये किलो, बावीस तुला बोलायचं का?
तुम्हाला किती घ्यायची आहे? आयो.
बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो मांडरे सात घोडे मान, बावीस, तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, दोघाचे पंच शेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस कोणाचे आहेत? सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये एक कुत्तरवाडी आणि एक तोडमल मांडरे किलो, बारा तेरा रुपये किलो, तेरा रुपये चांदगोडे मांडरे, तेरा रुपये किलो, तीस रुपये किलो गवार, रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये किलो गवार, पन्नास रुपये किलो गवार, साठ रुपये, सत्तर, ऐंशी रुपये किलो, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये किलो गवार, नव्वद, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये.
साठ कर, एक्क्याऐंशी कर, नव्वद कर, ब्याण्णव कर, चौऱ्याण्णव कर, शहाण्णव कर, अठ्ठ्याण्णव कर, शंभर कर, देऊन टाक.
केदार मामा मांडरे दोन्ही कॅरेट सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, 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 अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा.
अडीचशे रुपये शेकडा. कोथिंबीरवाला आहे की थोडं साईड वापरायचा ना. शेकडा तीनशे रुपये शेकडा अशी पाहिजे. तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे जोड्या त्यातल्या त्यातच घालायच्या काढलं. पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये शेकडा, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये. मांढरे साळवे किती मान रुपये किलो? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो माले, तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव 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 रुपये माले, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये मांढरी. बारा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, बावीस रुपये किलो भेंडी, बावीस, तेवीस रुपये किलो, चोवीस, पंचवीस रुपये किलो, सव्वीस, तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. एक भाऊला मान, एक काय झाले वीस, वीस रुपये इकडे, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये भाऊला कर रे. एकशे रुपये शेकडा मेथी, मेथी, मेथी अडीचशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे, चारशे रुपये, सव्वा चारशे, साडेचार, पाचशे रुपये शेकडा, पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे, पावणे सातशे, सातशे रुपये, आठशे, हजार रुपये. भेळा बघा इथं, हजार रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, साडे अकरा. भेळा दुकानावर येणार नाही. साडे अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, साडे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये शेकडा, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये. भेळा बघा इथं, साडे चौदाशे रुपये भेळा बघा, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे, पंधराशे, पंधराशे, पंधरा, पाच रुपये, पंधराशे पाच रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये शेकडा, सोळा रुपयाला एक जोडी आहे, सोळा रुपयाला एक जोडी आहे. सोळाशे, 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 सोळाशे रुपये एक डिके टाक आणि एक आठ रुपये टाकले. तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास, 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 पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, शंभर, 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 एकशे एक रुपये किलो, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे चार, पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे सात रुपये किलो, एकशे सात रुपये, एकशे सात, एकशे दहा, एकशे अकरा रुपये किलो, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये मांढरे, लाख रुपये मांडी एक, कुत्तरवाडी एक मांड रुपये किलो, बारा रुपये, बारा रुपये, बारा तेरा रुपये किलो आंबट, तेरा चौदा पंधरा रुपये किलो आंबट, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा पंधरा आंबट आंबट पंधरा रुपये किलो आंबट, सोळा रुपये किलो आंबट, सतरा अठरा अठरा अठरा. आम्हाला भारी भाव द्या एकदा. थांबा थांबा थांबा. वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो आंबट, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये. कोरडे बाबा मांडरे बाई, तुला एक टाकू का? पंचवीस रुपये किलो. चला किती आहे?
दोन भेट.
हा, दोन रुपये किलो, तीन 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 रुपये किलो. उक्ती घेऊ का? वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये उक्ती दोनच द्या. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. लक्ष्मण सोनवणे मांडरे एक का दोन रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. एक भाऊला मान, एक लक्ष्मण सोनवणे मान. कोथंबीर, कोथंबीर एक भाऊला, एक भाऊला एक आकडे बाई. कोथंबीर, कोथंबीर आणि बरं पंधरा रुपयात म्हणे निबारे. कोथंबीर, कोथंबीर, चला कोथंबीर शंभर रुपये शेकडा, दीडशे रुपये शेकडा, दोनशे अडीचशे रुपये शेकडा, तीनशे साडेतीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे. ए रवी, ए रवी, तीनशे रुपये साडे जोड्या ज्यातून काढता आणि त्याच्यातच टाका फक्त. तीनशे रुपये शेकडा, तीनशे सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, सव्वा साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे, सातशे रुपये शेकडा, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये. लक्ष्मण सातशे रुपये, वेळा मोठा आहे. सातशे रुपये शेकडा, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये. केदार मामा मांडरे आठशे, साडेआठशे असू दे ना, शिल्लकच नाही. रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये करू का? एक हजार रुपये, एक हजार रुपये, दहा रुपयाला वेळा, दहा रुपयाला वेळा मांडरे किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो भेंडी, भेंडी दहा रुपये किलो. चला भेंडी दहा रुपये किलो, भेंडी दहा रुपये किलो, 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 भेंडी दहा रुपये किलो. अकरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये भेंडी, अडतीस रुपये. तुम्हाला बोलायचं भाऊ, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकाच्या एकाच्या तिन्ही पण अडतीस रुपये, तिन्ही एकाच्या अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस लय ठिकाणी झाले, चाळीस लय ठिकाणी चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस बोलायचं का? एक्केचाळीस इथं चालू, ही जाणार आहे, ही जाणार आहे. बेचाळीस रुपये ही जाणार आहे पहिली, बेचाळीस रुपये, ते तिकडून धरून बसले. बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, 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 त्रेचाळीस. मी काही इंग्लिश घेतलेलं नाही. त्रेचाळीस रुपये, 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 बावीस रुपये, ती पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपयाला मुगडा, साठ रुपयाला मुगडा, सत्तर रुपयाला मुगडा, पंच्याहत्तर रुपयाला मुगडा, ऐंशी रुपयाला मुगडा, नव्वद रुपयाला मुगडा, शंभर रुपयाला मुगडा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. बोलायचं कोणाला? कारला, कारला, चला कारला, कारला, शंभर रुपये. काय घ्यायचं? मुगड शंभर, शंभर रुपये, शंभर रुपयाला मुगड, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपयाला मुगड. बोलायचं कोणाला? शंभर रुपये, शंभर रुपयाला मुगड, शंभर, शंभर रुपयाला दोन तीन ठिकाणी आहेत. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये मुगड, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपयाला मुगड, शंभर, शंभर रुपये मांढरी.